आता त्या ठिकाणाला बाळूमामा जन्मशान दिवस किती झाल्या सांगतो, ऐकून घ्या. 46,850 दिवस झाला या उंदरवाडी गावाला.
46,850 दिवस उंदरवाडी गावाला बाळूमामाचा जन्म अत्यानंदाला झाला आणि ही भक्त लोक सुद्धा बाळूमामाच्या मेंढ्यात उंदरवाडी गावाला अत्यानंदात दादा येत आहेत.
बाळूमामान मात्र समाधी घेतली आदमापुरी गावाला 4 सप्टेंबर 1966 सालाला आयतवार या दिवसाला मामान समाधी घेतली. 54 वर्षे 4 महिने 1 दिवस झाले मामान समाधी घेऊन
1966 सालाला रविवार या दिवसाला सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी सरकारांच्या शिरला बाळूमामा समाधी घेतल्या जातात त्यावेळेला.
समाधी घेतली. 54 वर्षे 4 महिने 1 दिवस झाला, 652 महिने 1 दिवस झालाय मात्र मामान समाधी घेऊन
652 महिने एक दिवस झाला या उंदरवाडी गावाला या भक्ताच्या शिरीला बाळूमामाची समाधी घेऊन दादा त्यावेळेला.
19,852 दिवस झाल्यात मामा समाधी घेऊन त्यावेळेला. सुरुवात करायची मामाच्या कथेला. सत्यवाच्या बाळा तुझ्या पायात वाळा,
पुष्प हारांच्या घातल्यात माळा, ढोलाचा आवाज झाला आणि बाळूमामा माझा धावत आला. देवाच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्प हारांच्या घातल्यात माळा, ढोलाचा आवाज तररर झाला आणि बाळूमामा माझा धावत आला.
राजमा
100% या उंदरवाडी गावाला बाळूमामा येऊन प्रसाद घेऊन गेला असणार.
धावत येऊन सुद्धा आणि मागणं सुद्धा मामा प्रसाद घेऊन जाणार.
100% प्रसाद घेतल्याशिवाय मामा उंदरवाडीतनं जाणार नाही दादा.
100% राजमा. पण बाळूमामाच्या कथेला सुरुवात करायची कुठनं? बाळूमामाच्या लग्नापासून करूया काय जन्मापासून करूया? जन्मापासून जर केली तर कथा कर्नाटकात राहणार, लग्नापासून केली तर मामा जरा महाराष्ट्रात येणार.
लग्नापासून सुरुवात केली तर बाळूमामा कुठंतरी आपल्या भागात शेळ्या मेंढ्या घेऊन येणार आणि जन्मापासून सुरुवात केली तर कर्नाटकात राहणार त्यावेळेला.
होय का नाही? यांनी सांगायचं नाही आपण रावच बा, बाळूमामाची कथा म्हणून दावायची आहेस नाही. लग्नापासून जातो मुरल्या वाटला वाटला गा बेळगाव जिल्ह्याला
जिल्ह्याला गा.
तालुका गा, चिंचोली तालुका तालुका गा. तुला या गावाला गावाला गा, माझा मामा यो मामा गा.
बाळू मैं को अपनी
साजन की बार चली रे, को अपनी साजन की द्वार चली रे.
मैं राजमा, गाणं म्हणत असता काय थोडी लोक सुशिक्षित आहेत, काय थोडी लोक दोन्ही दरडान ओवी गेली पाहिजे.
हो. अशिक्षित आहे. दोन्ही दरडान जशी नदी जाते दोन्ही दरडान गाणं गेलं पाहिजे.
तसे दोन्ही दरडान गेलं पाहिजे. काय थोडी लोक सुशिक्षित आहेत, काय थोडी लोक
अशिक्षित आहे. मखऱ्यात मेंढरात गाणं म्हणते आणि म्हणायचं नाही.
अजिबात म्हणायचं नाही. Dhangar आला आणि काय पद्धतीने गाणं म्हणलं असं म्हणाने आपण बाळूमामाची सेवा करायची, बाळूमामाची कथा गाऊन दावायची या उंदरवाडी गावाला.
आणि ही कथा उद्या सकाळनं माऊलीने एकामेकाला सांगितली पाहिजे, असं गाणं म्हणायचं.
बराबर आहे. राजबा, बेळगाव जिल्ह्याला चिकोडी तालुका गावा कुळ्या गावाला बाळूमामाला लग्नाच्या वयाला मुलगा लग्नाला आला की आई बापाला कोडं पडलेलं असतंय.
हो. होय.
पहिल्या सत्ययुगात होतं, आता काय आई बापाला कोडं पडायची काही गरज नाही आहे.
तो अगोदर ठरवून आलेला असतो.
अगोदरच माहिती असते.
होय.
पण बाळू लग्नाला, बाळूमामा लग्नाला आल्याला कोडं पडला मायाप्पा बापाला, सत्यभामा तिला कोडं पडलं. बाळू येड्यासारखा लागलाय वागायला, खुल्यासारखा लागलाय वागायला. कोण माझ्या बाळूला मुलगी द्यायचं, माझ्या बाळूचं लग्न कसं व्हायचं?
म्हणून लागला होता बाळूमामाचा आई वडील मायाप्पा वडील आणि सुंदराबाई माता लागली होती बोलाय त्यावेळेला.
हॅलो. चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चल चल पाहू आता बाळूमामा देव.
मामा याचा रूप किती दिसत साजर, करूया मी जगनाथा घांगरवाडीत. याला रंग माझ्या ताजा ताजा, ढोल्या ताजा ताजा, अरे चिकना चिकना रिंब्या मला.
राजबा, मायापा बापाला कोडं पडलं होतं जीवाला.
हो. कोडं पडलं होतं जीवाला बाळूमामाच्या लग्नाचं. स्वतःच्या आई वडिलाला दादा कोडं जीवाला पडले.
आई बापाच्या कोडं पडलं होतं जीवाला, कोण माझ्या बाळूला मुलगी द्यायचं, माझ्या बाळूचं लग्न कसं व्हायचं. पण बाळूमामाची बहीण अक्कुळ गावात दिली होती गंगू बरका. हिराप्पा खिलाऱ्याला 900 ताण्या 700 जाण्या मेंढ्या होत्या, 1600 बकरी होती. त्या ठिकाणी हिराप्पा खिलाऱ्याची 4 लग्न झाली होती. चारी बी बायका चारी वाटण गेल्या, देव आज्ञा झाल्या होत्या. बाळूमामाची परिस्थिती आई वडिलाची नव्हती, म्हणून त्या गंगूला पाचव्या लग्नाच्या मागणीला मात्र त्या गंगूला त्या हिराप्पा खिलाऱ्याला दिली होती.
हिराप्पा खिलाऱ्याला गंगू बहीण दिली ती बाळूमामाची बहीण अक्कुळच गावात दिली होती दादा त्यावेळेला.
अक्कुळ गावात दिली होती. त्याच्या पोटाला एक मुलगी होती त्यावेळेला. राजमा पहिले सत्ययुगात चालू होती.
हो.
आजीचं नाव नातीला ठेवायचं, आजाचं नाव नातवाला ठेवायचं. पहिली प्रथा होती, आता कलियुगात मोडली.
आता कलियुगात काय आजीचं नातवाचं नाव ठेवत नाही.
आजा आजी नको म्हणतात, दुसरं नाव ठेवूया टीव्हीतलं बघून, असलं ठेवूया म्हणतात.
पारस हा.
पण बाळूमामाच्या भाचीचं नाव सत्यवा होतं. त्या ठिकाणी गंगूबाईनं पळधाव करत आली बापाकड. बापा दौलता पित्या समरता, का चित्तागती झालास, का नेत्र तुझी पाण्यान भरल्यात, सांग मला लेकीला. म्हणून गंगू लागली होती बापाला बोलायला.
स्वतःच्या बापाला लागली होती गंगू लेक बोलाय दादा अक्कुळ गावाला बाळूमामाच्या घरवाड्याला त्यावेळेला.
घरवाड्याला बोलतावळी बापा दौलता पित्या समरता, काळजी नको तुझ्या जीवाला, माझी सत्यवा मुलगी देतो माझ्या बाळू दादाला. बाप करतो इवाई, बंधू करतो जावाई, म्हणून लेक लागली होती बापाला बोलायला.
बाप करतो इवाई, बंधू करतो जावाई, जुन्या लुगड्याला नव्या लुगड्याचा इसावा असू दे म्हणून लागली होती लेक लागली होती बापाला बोलाय दादा.
बोलायला लागली,
सांगायला लागली, बोलायला लागली वा, सांगायला लागली वा. माया दौलता पित्यागा समरता, पित्यागा समरता वा, पित्या समरता वा. देवा रे देवा बाळूमामा देवा, हात मी तुला जोडितो, तर तुझ्या घेईतो.
हो.
असं म्हणल्या पिढ्याला बाप्पा दौलता पित्या समरता हरकून पाणी झाला. लेग सत्ता मला लागली या विचारायला, तेव्हा नात सून करून आणि माझ्या वाड्याला.
आजी बलवाली ना.
नात सून करून आणि माझ्या वाड्याला म्हणून आला होता बाळूमामा आपल्या बायकोला बोलायचा आता त्यावेळेला.
असं म्हणल्या पिढ्याला सत्यवाला गंगू देतो म्हणती या मुलगी आणूया माझ्या बाळूला करून मनुष्या. बाळू मामाला माया पण हळी मारली. हळी मारल्या पिढला बाळूमामा पळधाव करत आला. बापा दौलता पित्या समरता का मला बोलावणं केलंस, का माझ्याकडे काम काढलंस
म्हणून आला होता बाळूमामा स्वतःच्या बापाला आणि आईला अक्कोळ गावाला बोलायचा आता त्यावेळेला.
अरे बाळू तुझी बहीण आली, सत्यवा मुलगी देतो म्हणते तुला, तुझं लग्न करूया रे बाळू, याशिवाय बाळू तू सुदेव नाही येणार म्हणल्या पेटाला.
हॅलो हॅलो, गाणं म्हणाला देऊ का अर्ध्या तासान करायची? हां, कोण बोलते? राहुलचा फोन आला सांग काय? बरं, एक अर्ध्या.
आमच्या ओवीला आणि मामाच्या भंडारे करताना संत बाळूमामाचं लग्न अक्कोळ गावाला कसं ठरते बघण्यासाठी आमच्या ओवीला आणि मामाच्या भंडारे करता सद्गुरू बाळूमामा देवालय कामगार स्टॉप आता रिटायरमेंट झाले केरबा पाटील साहेब सुपरवायझर यांनी आमच्या ओवीला आणि मामाच्या भंडारे करता 101 रुपये बक्षीस दिलाय. यांचा आमच्या मंडळातर्फे आणि बाळूमामातर्फे पूर्णपणे आभार आहे. भीमराव पाटील गाव उंदरवाडी यांनी बी आमच्या ओवीला आणि मामाच्या भंडारे करता आणि या बाळूमामाच्या मंदिरमधले लोक आले म्हणून यांचा सत्कार केल्याबद्दल आणि 101 रुपये बक्षीस दिल्याबद्दल यांचे बी आमच्या मंडळातर्फे आणि बाळूमामातर्फे पूर्णपणे आभार आहे. SY Patil गाव उंदरवाडी यांनी बी आमच्या ओवीला आणि मामाच्या भंडारे करता आणि या संत बाळूमामांच्या प्रपंचात ढोरागुरात मुलामाचा नोकरी धंद्यात येऊन यश देऊन बक्षीस दिलंय, त्यांचा आमच्या मंडळातर्फे आणि बाळूमामातर्फे पूर्णपणे आभार आहे.
बोलायला लागला
सांगायला लागला बाळू माझ्या मामान, बाळू माझ्या मामान,
माझ्या दौलता पित्या माझ्या समरता माझ्या बघा साऱ्याचे लग्न नाही करायचं.
मेरा परदेशी रात गाव बावगे सुबह बहिणी गाडी से लौट कब आओगे.
असं म्हणल्या पिढला बापा देवलता पित्या समरता माझ्यासारख्याची लग्न नाही करायची. अक्कल ब्रह्मचारी राहणारा मी बाळ्या धनगर आहे. लग्ना विघ्नात परपंचात पडणारा मी बाळू धनगर नाही.
म्हणून लागला होता बाळूमामा स्वतःच्या आईला आणि बापाला अक्कोळ गावात दादा बोलाय त्यावेळेला.
अरे बाळू, किती येड्यासारखा बोलतोस रे, खुल्यासारखा बोलतोस रे बाळू. तुझं लग्न केल्याशिवाय नाही ग सुधी येणार. सत्यवा, बाळूला लग्न विघ्नात परपंचात आम्ही गुतपूया, दांडगेवान बाळूचं लग्न ठरवूया म्हणल्या बाळूची तळव्याची आगीन गेली होती मस्तकाला.
तळव्याच्या आगीन गेली होती मस्तकाला आणि बाळूमामा इकाच्या दरण दादा काय लागला होता स्वतःच्या आई.